ठीक आहे. ह्याच्यावरती आपण काय करणार, आपल्याला जे काय इन्ग्रेडियंट्स दिलेले असेल, इन्ग्रेडियंट्स म्हणजे काय, आपण जे वस्तू वापरतो, ठीक आहे, कुकीज बनवायसाठी, केक बनवायसाठी, तर मग आपण ते ह्याच्यावरती मेजर करणार.
किती ग्राम
ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवेन की ह्याच्यावरती आपण सगळं मेजर कसं करतो. ठीक आहे, चालेल, डन. ठीक आहे, आता हे काय आहे, ह्याला काय बोलतात?
शेफ शेफ
येस, कुकी कटर्स आहेत. ठीक आहे, कुकी कटर्स. ओके, आणि हे काय, मेजरिंग स्पून आहे. ठीक आहे, ह्याच्यावरती लिहिलेलं असतं की, ठीक आहे, तर हर एकाचे वेगवेगळे मेजरिंग हे आहेत, काय बोलणार आपण, वेगवेगळे स्पून्स आहेत. ठीक आहे, ओके, तर मग आपण याला स्टार्ट करायचं. रीड कोणाला करता येतं? ठीक आहे, भार्गवी तू लाऊडली रीड करा. What's your name? Siyansh. Then ठीक आहे, मिक्स कर. ठीक आहे, आता आपण ह्याला बीट केल्यानंतर ना असं बनतं. मग ह्याच्याने आपण काय करणार आहोत, हे कपकेक्स डेकोरेट करणार आहोत. सगळ्यांना एक एक कपकेक डेकोरेट करायचे. ठीक आहे, तर आपापल्या प्लेसवरती जावा मागे, मी सगळ्यांना कपकेक्स देते एक एक. फिल करायचं.
क्रीम फिल करायचं.
ठीक आहे, आता हा क्रीम आहे ना, हा काय आहे सांगा,
Spatula, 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 yellow spatula, green spatula.
हा काय Where boss. ठीक आहे, आपण हा असा क्रीम घ्यायचं आणि हा याच्यामध्ये टाकायचा. ठीक आहे, हा क्रीम.
अगं दादा कुठे? दादा कुठे?
ठीक आहे, फिल केलं असं. मी फर्स्ट वाला एक डेकोरेट करून दाखवते तुम्हाला. ठीक आहे, बघा, हा असं पकडायचं, हा कपकेक खालती ठेवायचं, लेफ्ट हँड हा असं करायचं. सोनू एक व्हिडिओ काढा ना, आता बघू, स्टार्ट करा.
नको.
कर सोनू, व्हेरी गुड. नाही नाही,
निघत नाही. निघत नाही.
झालं झालं,
झालं, संपलं.
ओके. ह्याच्यामध्ये टाक,
एक इकडे टाक.
तसं थोडं घे आणि मग असं सगळं इथं टाक, असं असं असं. हां, ओके, डन. ओके,
मी जास्त.
हे बघा.
राईट, हे बघ, हँडचं पोझिशन बघ. ह्या ह्याच्यामध्ये हा ठेवायचा, मग क्रीम बाहेर नाही पडत. हा रोल करायचा आणि मग इथून प्रेस केला की बाहेर येतात. हा फक्त सपोर्टसाठी घ्यायचा. हे कैची कर इथे कट. हा हा असं करायचं. टाईट झालं ना आता बघ, बॅग टाईट झाली. स्टार्ट कर.
किती झाले?
नाईस नाईस, बघू अजून. Very good. ठीक आहे, चलो नेक्स्ट. किती मिनिटसाठी ठेवायचं आपल्याला?
Twelve minutes. Ten.
Twelve minutes. ठीक आहे, Start दाब, स्टार्ट दाब.
Twelve.
कुठे लिहिलंय स्टार्ट? दाब. झालं झालं. ठीक आहे ना, असं करायचं. हा हाफच डिप कर, कर हाफ डिप
हाफच.
असं एक्स्ट्रा आहे तो काढायचा. Okay, done.